टेबलावर नाचणाऱ्या कर्जतच्या गद्दार आमदाराला गाडून नितीन सावंत यांना विजयी करा, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे आवाहन. कर्जतचा टेबलावर नाचणारा गद्दार आमदार महेंद्र थोरवे यांना गाडून महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांना भरघोस मतांनी निवडून देऊन कर्जत खालापूरमध्ये मशाल पेटवा असे आवाहन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मतदारांना केले आहे. नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ खोपोलीत आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून रायगडच्या 3 आमदारांनी गद्दारी करून शिंदे गटाला मिळाले, त्यात तुमचा आमदार महेंद्र थोरवे हा पहिला असून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागल्याने थोरवे यांनी टेबलावर नाचून आनंद व्यक्त केला होता. यांचा बदला घ्यायची वेळ आली असून 20 तारखेला गद्दारांना गाडून नितीन सावंत यांना आमदार करा असे आवाहन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मतदारांना केले आहे.
20 तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचलेत त्यांना निवडून द्यायचं.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.